नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला पातोळ्या कशा तयार करायच्या हे दाखवत आहे. त्यासाठी मी हळदीची पानं घेतलेली आहेत दोन, आणि त्यासाठी मी आता खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, गूळ एक वाटी, ड्रायफ्रूट्स थोडे घेतलेले आहेत, खसखस एक अर्धा चमचा भाजून घेतलेले आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडंसं सुंठ आणि वेलचीपूड थोडी थोडी घेतलेली आहे आणि एक चमचा तूप घेतलं आहे आणि तांदळाचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. तर पातोळ्यांचे सारण करण्यासाठी मी आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे एक वाटी खोबरं ओलं त्यात घालत आहे. ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. खोबरे भाजत आलेले आहे, तर त्याच्यामध्ये मी आता गूळ घालत आहे. त्यामध्ये मी आता खसखस घालत आहे. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये घालत आहे. त्याच्यानंतर हे टेस्टला चवीपुरते थोडेसे मीठ घालत आहे. त्याच्यानंतर वेलची आणि सुंठ पावडर थोडी थोडी घेतली होती ती घालत आहे. संपूर्ण हलवून घ्यायचे असे. तर मी आता तूप सोडत आहे. आपले पातोळ्यांसाठी सारण तयार झालेले आहे. तर आपण पातोळ्या करायला घ्यायच्या आहेत. या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पातळ करून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामध्ये मी पाणी घालून हे पातळ केलेलं आहे. त्याच्यामध्ये हे मीठ आपण ठेवलं होतं, हे चिमटभर मीठ त्यात घालायचं आहे चवीसाठी आणि ते हलवून घ्यायचं असं. आता ह्या हळदीच्या पानांना आपण हे पीठ तांदळाचे लावून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे फार पातळ नाही फार घट्ट नाही, अशा पद्धतीने करायचं आहे. ते आपण आता याच्यावर सोडूया. आणि त्याच्यामध्ये आपण हे आता सारण त्यात घालायचं आहे. हे मध्येच येईल या अशा पद्धतीने हे सारण त्यात घालायचं आहे. त्याच्यानंतर हे पूर्ण असं मिटवून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं ह्या पानाला पण मी आता तुम्हाला लावून दाखवते. अशा पद्धतीने हे पीठ पसरायचं आहे. त्याच्यानंतर हे सारण आपण एक चमचाभर त्याच्यामध्ये घालायचं आहे.
आणि त्या पातोळ्या अशा परत ते दुमडायचं आहे आणि हे असं सर्व पानांचं करून त्या पातोळ्या उकडण्यासाठी भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकल्या कारण ते काळं होते पातेलं म्हणून. आणि त्याच्यानंतर ह्या पातोळ्या मी त्याच्यात उकडत ठेवण्यासाठी ठेवत आहे. त्याच्यावर मी आता झाकण ठेवणार आहे. ह्या आपल्या पातोळ्या आपण आता बघूया. 15 मिनटं झालेली आहेत, तर ह्या खूप छान सुंदर झालेल्या आहेत. आपण या पातोळ्या आता गार झालेल्या आहेत, त्या काढायच्या आहेत. या अशा पद्धतीने ही पानं वरची काढायची आहेत. आणि हे आपण असं ठेवायचं आहे. आपलं नैवेद्यासाठी ताट पण तयार झालेलं आहे. तर याच्यात मी आता ह्या पातोळ्या अशा काढून ठेवत आहे. ह्या लगेच सहज सुटतात ह्या हळदीच्या पानांमधून, त्यामुळे ह्या अशा ठेवायच्या आणि त्याच्यावर काढायच्या. माझा तर नागपंचमीचा पातोळ्यांचा नैवेद्य तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर खीर झालेली आहे. दही भात घातला आहे त्याच्यावरती आणि शेजारी बटाट्याची भाजी घातलेली आहे, मिरची घातलेली भाजी केलेली आहे मी. आणि पातोळ्या किती सुंदर दिसतात पहा, त्याचा सुगंधही खूप छान येतोय. तर अशा पद्धतीनं माझ्या हे पातोळ्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडले असतील तर कमेंटही करा. Thank you.